रांजणगाव महागणपतीच्या पवित्र प्रांगणामध्ये MEPL company हटाव म्हणून एक क्रांतिकारी आंदोलन करण्यासाठी उपस्थित सर्व 8 गावातील लोकप्रतिनिधी, सगळे बाधित शेतकरी, माता भगिनी आणि उपस्थित सर्व हातामध्ये लाठ्या काठ्या घेऊन, अश्रुधुराची नळकांडी घेऊन, ड्रोन कॅमेरा घेऊन आणि सगळ्यांना इथं अग्निशामक दलाचा बंब घेऊन उपस्थित असलेलं सगळं पोलीस प्रशासन, सगळ्या आमच्या माता भगिनी, मला अतिशय वाईट आणि खेद वाटतो की ज्या भागामध्ये नॉन केमिकल झोन आहे अशा भागामध्ये केमिकलची कंपनी आणून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचं जीवनमान उद्ध्वस्त करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांचा पहिला मी या ठिकाणी निषेध करतो. शेखर दादा, मी महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या एन्व्हायरमेंट कमिटीवर 5 वर्ष सदस्य म्हणून काम केलंय. मला सगळ्या लोकांच्या वेदना माहिती आहेत आणि पोल्युशन कंट्रोल बोर्डासारखं पोल्युशन कुठं नाही हे देखील मला या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगायचंय. तुम्ही काही करा, मला तुम्हाला आवर्जून सांगायचं ही क्रांतिकारकांची भूमी आहे आणि ज्या आंदोलनामध्ये माता भगिनींचा, महिलांचा सहभाग मोठ्या संख्येने असतो ते आंदोलन 100% यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. हा देखील आतापर्यंतचा स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचा हा इतिहास आहे. मला सगळ्या आपल्या लोकप्रतिनिधी आणि या भागातील लोकांनी भाषणं केली, मी अतिशय बारकाईने आणि गांभीर्याने ऐकत होतो. पाणी पिल्यावर चिमण्या मेल्या, गायी मेल्या, 2-3 लोक मेली. तुम्हाला मी सांगतो, सार्वजनिक आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे, तहसीलदार आहे. सार्वजनिक आरोग्य जर धोक्यात आलं, वकील साहेब 133 CRPC खाली त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो. तो गुन्हा दाखल करण्याचं काम तुम्हाला करावं लागेल. आणि जी लोक मृत्युमुखी पडलेली आहेत ती या कंपनीच्या प्रदूषित पाण्यामुळे पडलेली आहेत. त्यामुळे त्या कंपनीवर, त्या प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तुम्हाला पहिला दाखल करावा लागेल, तरच हे आंदोलन थांबेल. लाजा वाटल्या पाहिजे या अधिकाऱ्यांना. मी अतिशय जबाबदारीने बोलतो, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे अधिकारी असतील, MIDC चे अधिकारी असतील किंवा त्या संदर्भात तत्सम अशा प्रकारचे अधिकारी असतील, मी या 8 ग्रामपंचायतांना शेखरदादा विनंती करतो, सगळ्यांनी ग्रामसभेचे ठराव घ्या आणि तहसीलदारांना द्या. तहसीलदार साहेबांना कलेक्टरला देतील, कलेक्टरला अधिकार आहे. MPCB ला जर एक पत्र दिलं MPCB ने, 1 तासामध्ये ती कंपनी बंद करण्याचे अधिकार MPCB आणि कलेक्टरला आहे. का प्रशासन डोळे झाकून शांत राहिलंय? कोणाचा या कंपनीला वरद हस्त आहे हे तुम्ही आम्ही जाणून घेतलं पाहिजे. नितीन भाऊ थोरात या ठिकाणी आहे, मला आवर्जून सांगायचंय, आंदोलनाला तुम्ही हरियाणामध्ये गेला होतात, रस्ता रोको नाही, त्या ठिकाणी रेल्वेचे रुळ लोकांनी उघडून फेकून दिलेत. पोलीस प्रशासनाने तिथं धुराचे नळकांडीच्या गण आणल्यात. या ठिकाणी आमचे आंदोलक घाबरणारे नाहीत, हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात ठेवा. या आमच्या माता भगिनी आज पहिल्यांदा अतिशय सात्विक आणि आध्यात्मिक पद्धतीने आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. पण तुम्ही जर ही कंपनी बंद केली नाही, नवीन जो त्यांना वाढीव भूखंड दिलेला आहे तो MIDC ने जर रद्द केला नाही तर त्या कंपनीची आणि त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची काय अवस्था होईल हे तुम्हाला लवकरच दिसेल. आणि त्यामध्ये एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून आम्ही त्या ठिकाणी आवर्जून हजर राहू. शेखर दादा, मला आज कोणी फोन केला नाही, मला कोणी बोलवलेलं नाही, परंतु गेल्या अनेक दिवसापासूनच्या पेपरला येणाऱ्या बातम्या वाचल्यानंतर मनाला अतिशय वेदना झाल्या. त्या फोटो जर बघितले ना, ते फोटो बघून उलटी होईल अशा प्रकारचे ते फोटो आहेत. आणि वस्तुस्थिती त्या भागामध्ये तुम्ही राहता, 8 गावं बाधित आहेत. हा जो केमिकल आहे ना, बारकाईने माझ्या माता भगिनींनी ऐका, या केमिकल मुळे तुमच्या डोक्यावरचा एक केस राहणार नाही. थोड्या दिवसात तुम्ही बघा काय होतंय ते. पुढच्या सगळ्या पिढ्या बर्बाद होऊन जाणार आहेत, सगळ्या पिढ्या. केमिकलचं विघटन कधी होत नसतं. पाण्यातून आता ते पिण्याच्या पाण्यामध्ये आलेलं आहे. आणि केमिकल कंपन्या जो सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आहे, ETP plant, त्या ठिकाणी बसवणं बंधनकारक असतं. त्या ठिकाणी 5.5 pH आणि 1.5 EC असं करून ते पाणी पिण्यायोग्य करूनच त्यांना नदीमध्ये सोडावं लागतं. त्यामुळे मी एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, ज्या ज्या वेळी आंदोलन असतील, ही आंदोलनं ज्या ज्या वेळी अधिक तीव्र होतील, या प्रत्येक आंदोलनामध्ये या आंदोलनाचा एक भाग म्हणून सुरेश भोर त्या ठिकाणी हजर असेल, या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट भोलेनाथ पडवळ साहेबांनी सांगितलं, कितीही केसेस होऊ द्या, एक रुपयाही न घेता सगळ्या केसेस अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत चालवण्याचं मोफत काम पडवळ साहेब करणारे पडवळ साहेब तुम्हाला धन्यवाद देतो. या आंदोलनाला मी शुभेच्छा देतो. आणि भविष्य काळामध्ये या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर हे आंदोलन अतिशय तीव्र होईल, या अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं, अशा प्रकारचे या ठिकाणी मी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कंपनीला सपोर्ट करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
MEPL company आणि महाराष्ट्र युनिव्हर पॉवर ह्या शेतकऱ्यांना पहिले त्यांनी सांगितलं होतं की ह्या कंपनीपासून तुम्हाला शेजारी पाजारी गाव
या कंपनीचं करायचं काय? या कंपनीचं करायचं काय?
क्या जुलूम के टक्कर में एनपीएल हटाओ, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या कंपनीचं करायचं काय? या कंपनीचं करायचं काय?
शिरूर परिसरातील शिरूर पंचक्रोशीतील 8 गावं वाढीव क्षेत्र MEPL सारख्या कंपनीला वाढीव क्षेत्र आणि MEPL सारखी घातक रासायनिक कचऱ्याची ही कंपनी आहे, ही बंद करण्यासाठी आज आपण रस्त्यावरती आलेलो आहोत. गेल्या 15 वर्षापासून लिमगाव भोगी सारख्या गावाने या ठिकाणी संघर्ष केलेला आहे आणि त्याचं विस्तारीकरण त्या पाण्याचं आज आमच्या 8 गावांना भोगावं लागत आहे. सरलवाडी असेल, शिरूर ग्रामीण, कर्डलवाडी, कारेगाव, अन्नापूर, लिमगाव, अहमदाबाद ही सर्व गावं बाधित झालेली आहेत. भविष्य काळामध्ये आपल्याकडे पैसे असतील पण पैसे असून उपयोग नाही, कारण आपल्याकडे आरोग्य नसेल. आज शिरूर शहरासारख्या ठिकाणी सुद्धा या पाण्याचा त्या ठिकाणी पाणी पोहोचलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून संघर्ष चालू असताना 3 लाख लोकसंख्या याच्यावरती अवलंबून आहे. आज 3 लाख लोकांचा भविष्याचा आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी उभा राहत आहे. या ठिकाणी MIDC अधिकारी असतील, त्याचप्रमाणे वरिष्ठ अधिकारी असतील, या ठिकाणी सर्वांनी विचारपूर्वक निर्णय घेऊन हा लढा या ठिकाणी सक्सेस झाला पाहिजे. आणि आता ही उतरलेली गावं, रस्त्यावरती गाव उतरलेली आहेत, ही जोपर्यंत कंपनी बंद होत नाही तोपर्यंत सगळी गावं या ठिकाणी आंदोलन चालू ठेवतील आणि ही कंपनी बंद झालीच पाहिजे. MEPL हटाओ, MEPL हटाओ.
आज माझ्या स्वतःच्या विहिरीत पाणी खराब झालेले आहे. जवळजवळ 60-70 फूट विहीर असून बी खराब झाले. त्याच्यामुळे मला वाटतं की कंपनी पहिली बंद करावी आणि जे सगळे मंत्री बिंत्री असेल त्यांना इथं येण्यासाठी सगळ्यांनी बंदी घालावी आणि सगळ्यांनी एकत्र करून कंपनी फोडावी असं मला वाटतंय. जर नसेल ऐकत उद्योग मंत्री कोणी पण, तर मला असं वाटतं की सगळ्यांनी मी एकत्र मिळून अजून तीव्र आंदोलन करावं. ठीक.
त्यासाठी 15 दिवसाचा अवधी त्यांनी आपल्याकडनं मागून घेतला. त्या 15 दिवसाच्या अवधीमध्ये ग्रामस्थ, MEPL, Maharashtra प्रदूषण महामंडळ, औद्योगिक विकास महामंडळ यांच्यामध्ये मीटिंग होताना काही तरतुदी झाल्या. त्यामध्ये 15 दिवस कंपनी बंद ठेवायचं ठरलं. त्या पद्धतीने कंपनी बंद करण्यात आली.
त्याच्यामुळे मी माझं असं म्हणणं आहे की शासनाला आमची विनंती आहे, या जर मागण्या जर मान्य केल्या नाही शासनाने, वैयक्तिक माझा मी, माझी मुलं, पत्नी आणि कंपनीच्या गेटवर पेट्रोल ओतून आत्मदहन करणार आहे जर शासनाने मागण्या पूर्ण नाही केल्या तर. वैयक्तिक माझा प्रश्न आहे हा.
आज आपण 8-9 गावांचे प्रमुख मंडळींच्या सह औद्योगिक विकास महामंडळाने महाराष्ट्र एनर्जी पॉवर कंपनी म्हणजे MEPL या कंपनीसाठी 65 एकराचं एक भूखंड गेल्या 2013 सालापासून ग्रामस्थांचा विरोध असतानाही कंपनीला दिला आणि खरं तर 2013 पासून निमगाव भोगी, अन्नापूर, अहमदाबाद ही तीन गावं प्रामुख्यानं बाधित झाल्यानंतर तिथल्या ग्रामस्थांनी संघर्ष करायला सुरुवात केली. परंतु तो संघर्ष चालू असतानाच ही तीन गावांच्या बरोबरच परिसरातील मग शिरूर ग्रामीण असेल, कर्डलवाडी असेल, सरदवाडी असेल, कारेगाव असेल, या गावांनाही या MEPLच्या केमिकलयुक्त पाण्याचा त्रास होऊ लागला आणि अल्पावधीतच हे केमिकल घोडनदीच्या पात्रामध्ये जाऊन शिरूर सारख्या शहरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाणी प्रदूषित झालेलं आहे. आणि हा प्रश्न हा 5-6 गावांचा राहिला नाही, तर जवळजवळ 3,000 ते 3,500 लोकांच्या जीवनाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहिलेला असतानाही अनेक वेळा शासनाकडे असेल, लोकप्रतिनिधी असेल, पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करूनही या ठिकाणी आम्हा ग्रामस्थांना कोणत्याही प्रकारचे यश आलं नाही. पाठीमागच्या महिन्यामध्ये रास्ता रोकोचा जेव्हा आम्ही निर्णय घेतला आणि त्या निर्णयानंतर गेल्या 26 तारखेला या ठिकाणी आपल्या विभागाचे DYSP उपस्थित आहेत. खरं तर त्यांच्या पुढाकाराने त्या ठिकाणी औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक कार्यालयामध्ये आम्हा सर्व ग्रामस्थांची त्या ठिकाणी मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये त्या ठिकाणी काही निर्णय झाले. त्यामध्ये प्रामुख्याने झालेला निर्णय औद्योगिक विकास महामंडळ आणि प्रदूषण विकास महामंडळ यांनी
तर फक्त दोनच होईल आणि रस्ता रोको लगेच होईल. तर त्याच्या आता कोण बोलतो बरं?
यानंतर शिवसेना तालुक्याकडून भोलेनाथ ॲडव्होकेट भोलेनाथ पटवळ, त्यानंतर पंचायत सदस्य आबासाहेब सरोदे, नंतर जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य.
आतापर्यंत कोणतं आंदोलन झाले असेल?
गणपतीच्या प्रवेशद्वारापाशी आंदोलनाच्या निमित्तानं सर्वजण जमलेलो आहोत. मित्रांनो, गेली 15 ते 20 वर्षापासून MEPLच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं आपले सर्व ग्रामस्थ, यामध्ये लिमगाव भोगी असेल, अन्नापूर असेल, कारेगाव असेल, त्याचप्रमाणे अहमदाबाद येथील असेल, कर्डलवाडी असेल, सरदवाडी असेल, हे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी येऊन या कंपनीच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी आंदोलन करत आहेत.
आणि या ठिकाणी आंदोलन करत असताना माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की आज औरंगाबादचा तिथला घनकचरा देखील आपल्या रांजणगावच्या MIDC मध्ये येतो, सोलापूरचा घनकचरा इथे येतो. या ठिकाणी चाकण MIDC असेल किंवा नाशिक MIDC असेल, तिथला सगळा अतिशय केमिकल युक्त कचरा या ठिकाणी MEPL मधून आणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी जाळला जातो. आज आपल्या रांजणगाव MIDC ही रांजणगाव MIDC या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रोडक्शन करणारी MIDC आहे. इथे कोणत्याही पद्धतीचे केमिकल कंपनी या ठिकाणी नाहीये आणि तरी पण सुद्धा या ठिकाणी आपल्या रांजणगाव येथील MIDC ने या ठिकाणी MEPL सारख्या कंपनीला एक मोठा भूखंड पहिलाच दिला आणि त्याच्यानंतर देखील पुन्हा या ठिकाणी 56 एकर हा भूखंड देऊन खऱ्या अर्थानं आपल्या सगळी ग्रामस्थांची या ठिकाणी टिंगल खऱ्या अर्थाने केलेली आहे. कारण की 15 ते 20 वर्षापासून आपण कंपनीच्या विरोधामध्ये आंदोलन करत असताना देखील या ठिकाणी नव्याने भूखंड या ठिकाणी MIDC जर त्या कंपनीला देत असेल तर खऱ्या अर्थानं आपल्यासारखं दुर्दैव या ठिकाणी आपलंच आहे. आणि येणाऱ्या ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी आज आंदोलन केलंय अशाच पद्धतीने जोपर्यंत ही कंपनी आहे तोपर्यंत आपलं आंदोलन असंच चालू राहील आणि ज्या दिवशी ही कंपनी बंद पडेल त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपण आपल्या भविष्यासाठी खऱ्या अर्थानं विचार केला असं या ठिकाणी होईल, असं या ठिकाणी आपल्याला सर्वांना या ठिकाणी मी सांगतो. आणि या ठिकाणी सर्वांनी एकत्र लढा हा कायम असाच ठेवावा अशी आपणा सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि त्या कंपनीचा नियम असा आहे की त्या कंपनीनं त्या घातक कचऱ्यावर आणि घातक द्रव्यावर प्रक्रिया करून वीज निर्मिती करायची. कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी प्रक्रिया केली जात नाही. असा आणलेला कचरा त्या ठिकाणी गाडून टाकला जातो आणि म्हणून या प्रदूषणाला आपल्याला सामोरं जावं लागत आहे. ती कंपनी कुठल्याही नियमाचं पालन करत नाही. कुठल्याही नियमाचं पालन करत नसताना सरकार आणि कायदा त्यांना मदत करतोय, आपल्याला कोणी मदत करत नाही, म्हणून आपल्याला रस्त्यावर यायची वेळ आली. आपला हा लढा आज जरी थोडा तांत्रिक स्वरूपात असला तरी आपला कायम लढा चालू राहील याची सर्वांना ग्वाही देतो. आणि वेळ प्रसंगी आत्मदान करण्याची वेळ जरी कुणावर सर्वांच्यावर आली तरी आम्ही मागे हटणार नाही, कारण आमच्या पुढच्या पिढीचा जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन हे आंदोलन तडीस न्यावं अशी सर्वांना विनंती करतो. MEPL हटाव, MEPL हटाव.
मी अरुण गावठे, शिरूर ग्रामपंचायतचा 15 वर्ष सरपंच. शिरूर ग्रामपंचायत ही 50,000 लोकसंख्येचं गाव आहे. त्या गावाच्या मधोमध हा वडा जातो आणि त्या वड्याचं दूषित पाणी आमच्या सगळ्या परिसरात पर्क्युलेशन होऊन विषारी. आता याच्यानंतर फक्त 2 भाषणं होणार आहेत. प्रशासनाने इकडं पूर्ण जे पोलीस डिपार्टमेंटचे प्रमुख आले त्यांनी इकडे लक्ष द्या. आणि आता MEPL जे महाराष्ट्र प्रदूषण बोर्डाने 15 दिवस तोंडी सूचना दिली ती बंद करायची, याचा अर्थ ती कंपनी दोषी त्यांना आढळली होती. ह्या आंदोलनानंतर कंपनीच्या गेटवर आणि कंपनी तिथं आंदोलन होईल. पोलीस डिपार्टमेंटनी ती कंपनी अनधिकृत आहे की अधिकृत याची तपासणी करावी. नंतर तिथं येणाऱ्या कामगारांच्या टू व्हीलर, अधिकाऱ्यांच्या फोर व्हीलर आणि केमिकलच्या टँकरवर कारवाई होईल. त्यावेळेस तुम्ही अनधिकृत कंपनीला संरक्षण देण्याचं कृपया टाळावं, कारण तुम्ही आधी तोपर्यंत सगळी कंपनी जर ती कंपनी अनधिकृत असली तर पोलीस बंदोबस्त त्यांना देऊ नये आमच्या आंदोलनाच्या विरोधात. आणि शिरूर ग्रामपंचायतचे 50,000 लोकसंख्या आहे. मी इथं अख्खं रांजणगाव पॅक करून टाकलं असतं, पण 40 वर्ष मी 22 वर्षाचा असताना सरपंच झालोय, 40 वर्ष माझी सत्ता आहे. माझ्या एका आदेशावर इथं रांजणगाव पूर्ण पॅक केलं असतं, पण फक्त लोकप्रतिनिधी आलोय. प्रशासनाची यांची दखल घ्यावी. आमचं 15 ऑगस्टचा कार्यक्रम चालू असताना शेखर दादा ह्या रांजणगाव गणपतीला साक्ष ठेवून सांगतो, राजा दादा 15 ऑगस्टचा कार्यक्रम चालू असताना मुलीला, चौथीच्या मुलीला रक्ताच्या उलट्या झाल्या, कार्यक्रम थांबून तिला हलवलं. आता टाटा मेमोरियलला हे रक्ताचा कॅन्सर झालाय, सोपी गोष्ट नाही. आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा रिपोर्टिंग आमच्या बाजूने व्यवस्थित करावे. DYSPचे SP होताला रांजणगावच्या आशीर्वादाने तुम्ही तर सगळ्यांनी या आंदोलनाला सपोर्ट द्या. हे फक्त स्टंटबाजीसाठी आमचं आंदोलन.
या कंपनीचं करायचं काय?
एकजुटीचा
MEPL कंपनीच्या विरोधात हे जे आपण आंदोलन छेडले, त्या आंदोलनाच्या निमित्ताने आपल्या सर्वच 10च्या 10 गावामधून जे नेते मंडळी उपस्थित राहिले, मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो की आपण सर्वजण मोठ्या संख्येने या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलाय. जोपर्यंत कंपनी बंद होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील असा इशारा देण्यासाठी आपले सर्व प्रमुख, सगळ्या गावचे प्रमुख आज इथे उपस्थित राहिलेले आहेत. आणि सर्वप्रथम मी सर्व युवकांचे धन्यवाद व्यक्त करतो की आज युवकांनी जी संख्या दाखवली, कारण की आज कंपनी भविष्यामध्ये तुम्हाला हे आंदोलन थांबवण्यासाठी काही आम्ही दाखवेल, पण तुम्ही कोणत्याही भूलथापाला बळी न पडता हे आंदोलन असंच ताकदीने सर्वांनी चालू ठेवावं, कारण की आपल्या पुढच्या 2 पिढ्यांचा विषय आहे. त्याच्यामुळे आज आपण कोणत्याच गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज न होता आपल्याला हे आंदोलन शेवटच्या टप्प्यापर्यंत चालू ठेवायचे. आणि आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, मी मनापासून सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
शेखर दादा.
आपण गेली अनेक वर्ष MEPL कंपनीच्या प्रदूषणाच्या संदर्भात जो लढा देत आहोत, त्या लढ्याच्या एका निर्णायक टप्प्यावरती आज रांजणगाव गणपती येथे रास्ता रोकोचं आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या आंदोलनावर उपस्थित असलेले सर्व पक्षीय सर्व नेते, या बाधित 10 गावांमधील जमलेले सर्व ग्रामस्थ, पदाधिकारी, महिला भगिनी, सर्वप्रथम आपण ही एकजूट दाखवल्याबद्दल आपले सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या कंपनीमुळं आजपर्यंत काय काय तोटे झालेले आहेत याचं या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी त्याचा उहापोह करून झालेला आहे. मी त्याबद्दल काही जास्त बोलणार नाही, परंतु प्रशासन ज्या मुरदाड पद्धतीने आपल्या सगळ्यांना वागणूक देत आहे, आपण केलेल्या अर्जांचा आणि विनंत्यांचा अक्षरशः केराच्या टोपलीत टाकून ज्या पद्धतीला आपल्याला वागणूक देत आहे, त्या वागणुकीच्या विरोधातला हा उद्रेक म्हणून आपण आज या ठिकाणी रास्ता रोकोसाठी जमलेलो आहोत. अतिशय शांतपणे होणाऱ्या या रास्ता रोकोच्या आंदोलनामध्ये आपण आज सहभागी झालेला आहात, परंतु प्रशासनाला माझी विनंती आहे की या शांततेचा कडेलोट करू नका आणि हे आंदोलन आणखी तीव्र होण्याची वाट बघू नका. लवकरात लवकर ही कंपनी आणि त्या कंपनीला दिलेलं वाढीव क्षेत्र रद्द करण्याचा निर्णय हा मंत्रालय पातळीवरती लवकरात लवकर घ्या, अशी सगळ्या आंदोलकांच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतो. आणि जर प्रशासनाला हे पाऊल उचलायचं नसेल तर या ठिकाणी जमलेल्या लोकांच्या कित्येक पटीमध्ये आम्ही सगळे ग्रामस्थ त्या कंपनीच्या दारात जाऊन ती कंपनी बंद केल्याशिवाय राहणार नाही, असाही निर्वाणीचा इशारा या आंदोलनाच्या निमित्ताने देतो. आता आपल्याला सगळ्यांना शांतपणे रास्ता रोकोसाठी त्या ठिकाणी जायचंय आणि आंदोलन आपल्याला सगळ्यांना अतिशय शांततेत करायचंय. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. आंदोलन आपल्याला सगळ्यांना शांततेत करायचंय आणि हे शांततेत आंदोलन पार पडत असताना कायदा आणि सुव्यवस्थेला कुठल्याही पद्धतीने गालबोट लागणार नाही. लक्ष्मणराव जरा थांबा.
MEPL company हटाओ, MEPL company हटाओ.